नाही, पाठिंबा जय Maharashtra.
जय Maharashtra बाबा.
प्रदक्षिणा घालून.
जे हनुमान चालिसाचं जे मुंबईतलं आंदोलन असेल तिथून आक्रमकपणा Maharashtra तुमचा बघत आहे. येत्या निवडणुकीमध्ये नवे चेहरे शिवसेनेमध्ये दिसतील का तुम्हाला?
नाही, आता बघा, नवीन चेहरेंना संधी प्रत्येक वेळीच पक्ष देत आलेला आहे आणि त्यामुळे शिवसेना ही मला वाटतं नेते निर्माण करण्याची एक फॅक्टरी आहे. गेले अनेक दशकांपासून अगदी कार्यकर्त्यांना, सामान्य कार्यकर्त्यांना असामान्य नेत्यांपर्यंत पोचवण्याची जी काय एक प्रोसेस आहे ती शिवसेनेमध्ये अखंड सुरूच राहते. यावेळी लोकसभेला देखील मला खात्री आहे उद्धव ठाकरे साहेब हे अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देतील. ते केवळ युवकच असतील असं नाही, पण अनेक नवीन चेहरे असतील आणि त्या नवीन चेहऱ्यांच्या मागे, उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे संपूर्ण Maharashtra उभा आहे, त्यामुळे ते निवडून देखील येतील.
काल राष्ट्रवादी संदर्भात पश्चिम Maharashtra चा आपला दौरा सुरू आहे, कसा प्रतिसाद आहे, कशी जोडणी चालू आहे, बांधणी
सातारा, सांगली आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्याचा गेले 3 ते 4 दिवस आमचा युवासेना शिवसेना असा दौरा सुरू आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद या संपूर्ण दौऱ्यात पाहायला मिळतोय. गेले 2 दिवस कोल्हापूर जिल्ह्यात फिरत असताना काल ग्रामीण भाग, आज शहरी भाग, अनेक नवीन युवक हे युवासेनेमध्ये जोडले जात आहेत. अनेक कॉलेजवर आम्ही युवासेनेचं कॉलेज कक्षाची स्थापना केलेली आहे. अनेक युवासेनेच्या नवीन शाखांचं उद्घाटन केलेलं आहे. आज कोल्हापूर शहरामध्ये माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब हे देखील आहेत आणि त्यामुळे कोल्हापूरच्या शिवसेनेमध्ये एक नवीन चैतन्य निर्माण होण्याचं काम 100% होईल आणि कोल्हापूर हा सुरुवातीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कोल्हापूरकर नागरिक हे 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मागे भक्कमपणे उभे राहतील अशी मला गॅरंटी आहे.
गावागावांमध्ये फिरताय, प्रत्येक व्यक्तींना तुम्ही भेटताय, लोकसभेची चाचपणी काय चालू आहे, लोकांचं म्हणणं काय आहे?
काल आम्ही अगदी गडहिंग्लज असेल किंवा आमचा हातकणंगले असेल, शिरोळ असेल, त्यानंतर तुमचा कागल असेल, अशा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन प्रत्येक मतदारसंघात 4 ते 5 गावांची आम्ही भेटी घेतल्या, तिकडच्या नागरिकांशी सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये एक प्रचंड नाराजगी या संपूर्ण सरकारच्या संदर्भात आहे. परवा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात सुद्धा जो निर्णय आलेला आहे, जो आमच्या पक्षाबरोबर झालं तेच त्यांच्यासोबत देखील करण्यात आलेलं आहे. या सगळ्याच्याबद्दल एक प्रचंड तीव्र नाराजी जनतेमध्ये आहे आणि 2024च्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कोल्हापूरकर जनता ही 100% त्यांची नाराजगी मतपेटीतनं दाखवून देईल.
अगदी Maharashtra तरुण
नाही, तरुण म्हणून तरुणच नाही, तर मला वाटतं या देशाचा नागरिक म्हणून आता लोकशाही ही किती मोठ्या प्रमाणात आपल्या देशामध्ये धोक्यात आलेली आहे हे मला वाटतं आपण सारे पाहतोय. म्हणजे आमच्या संदर्भात आमचं नाव आणि चिन्ह जेव्हा काढून घेण्यात आलं त्यावेळेला आम्हाला सांगितलं की 2004पासून आमची घटनाच सबमिट झालेली नाही वगैरे वगैरे, जी काय आलतू फालतू कारणं दिली. त्यानंतर आम्ही जनता न्यायालय घेतलं, सगळी जे काही खरे मुद्दे होते ते आम्ही जनतेसमोर मांडले. आणि आता तर खुद्द शरद पवार साहेब हयात असताना त्यांनी स्वतः स्थापन केलेला पक्ष, त्यांचं नाव आणि चिन्ह काढून घेतलं जातं. मला वाटतं ही अगदी उघड उघडपणे लोकशाहीची हत्या सुरू आहे. पण जरी असं जरी असलं तरी जनता ही प्रचंडपणे सुजाण आहे. तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळे प्रत्येक बातमी ही लगेच आता Maharashtra च्या कानाकोपऱ्यात पोचते. आम्हालासुद्धा जेव्हा मशाल चिन्ह मिळालं होतं तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळे आणि Social मीडियाच्या साथीमुळे अवघ्या 5 मिनिटामध्ये Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल हे चिन्ह हे पोचलं होतं. तसंच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे जे काही त्यांनी नाव घेतले आणि जे काही त्यांना चिन्ह मिळेल हे देखील Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये पोचेल. महाविकास आघाडी ही भक्कम आहे आणि जनता ही ठामपणे उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि काँग्रेसच्या मागे उभी आहे.